आता एक महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातून आहे. N C P Ajit Pawar party Bihar निवडणूक लढवणार आहे. स्वबळावर ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. एनडीए सोबत निवडणूक लढणार नाही अशी भूमिका स्पष्ट करण्यात आली आहे. राष्ट्रीय महासचिव ब्रिजमोहन श्रीवास्तव यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. अधिकची माहिती जाणून घेऊया तर रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत. रामराजे, ही घोषणा करत असताना पार्टीने नेमकं काय म्हटलंय?
बिलकुल, पार्टीनं हे म्हटलेलं आहे की बिहारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा पहिल्यापासून जनाधार आहे, वोट बँक मोठ्या प्रमाणावर आहे. पूर्वी नऊ आमदार जे आहेत ते बिहारमधून होते आणि त्यामुळे यावेळेस सुद्धा एनडीएच्या सोबत नाही परंतु स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी राष्ट्रवादी काँग्रेस Ajit pawar या गटाने केलेली आहे. आणि ब्रिजमोहन श्रीवास्तव यांनी या संदर्भामध्ये अधिकृत रित्या एनडीटीव्हीला माहिती दिलेली आहे की स्वबळावर ही निवडणूक लढवली जाणार आहे आणि साधारणतः तीस ते चाळीस जागा आपण लढवणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र एनडीए सोबत किंवा एनडीए येथील कोणत्याही मोठ्या पक्ष पक्षाचा चेहरा वापरला जाणार नाही. Ajit pawar यांच्या नेतृत्वामध्ये ही संपूर्ण निवडणूक लढवली जाईल असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे एकीकडे राष्ट्रीय पातळीवर एनडीए सोबत आहेत Ajit pawar, दुसरीकडे राज्यामध्ये सुद्धा एनडीए सोबत आहेत. मग अशा वेळी बिहारमध्ये एनडीए पासून फारकत का घेतली याच्याबद्दल मात्र चर्चा सुरू झालेली आहे.
बरोबर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.